महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाविजयी सभा मंगळवारी सोलापुरात झाली. या सभेदरम्यान काही कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा त्यांना दाखवली. त्यांनी लगेच भाषण थांबवले आणि ती प्रतिमा पाहून आपल्या कार्यकर्त्यांना घेण्यास सांगितली आणि आणलेल्यांचे आभार मानले. याप्रसंगी जाहीर सभेमध्ये संबोधित करत असताना ज्या सोलापूरची ओळख सोलापुरी चादर आणि यंत्रमागसाठी परिचित आहे, अशा विणकामातून साकारलेले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे यांच्या वतीने माजी नगरसेवक गणेश पुजारी, युवा नेते प्रतीक चंदन शिवे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर सचिव चंद्रकांत सोनवणे, उपाध्यक्ष अविनाश भडकुंबे, सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत जाधव, समाधान सकट यांच्या वतीने भेट देण्यात आली.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.